नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. मार्केट एक म्हणू शकतो आपण स्लो अँड स्टेडी लेवलला सध्या आजच्या दिवसात आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे जवळपास काय वरून थोडाफार दबाव आपल्याला बघायला मिळतो, पण खालच्या ह्याच्याने फ्लॅट आहे. म्हणजे मार्केट जवळपास कसं आहे एक चांगल्या लेवलला सपोर्ट घेताना आपल्याला बघायला मिळते, जेणेकरून परत थोडक्यात काय वरती उडी मारण्याचा प्रयत्न करत आहे, जसं आपल्याला हे बघायला मिळतात काही स्पाइक्स, परंतु त्याच्यामध्ये यश अनसक्सेसफुल झालेले आहे तेवीस हजार आठशे. म्हणून मी काल तुम्हाला म्हटलं होतं तेवीस हजार आठशेच्या वरती जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत बाय करू नका. ह्याच्या पाठचं कारण हेच होतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता उद्याच्या ओपनिंगवरती मार्केट आहे, उद्या ओपन कसं होईल, रेंजमध्ये ओपन होणं गरजेचं. जर साईडवेज ओपन झालं आणि इथून थेट खाली येत असेल तर लक्षात घ्या तेवीस हजार सहाशे पन्नासच्या खाली आपण पुट बाय करू शकतो का? डेफिनेटली येस. तेवीस सहाशेचा पहिला टार्गेट घ्या आणि ह्याच्या खाली टिकत असेल तर डेफिनेटली तेवीस पाचशे पन्नास, तेवीस पाचशे ते तेवीस चारशे पन्नासपर्यंत मोमेंटम तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. एक ठराविक आपण म्हणू शकतो काय एका रेंजमध्ये तुम्हाला मोमेंटम बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. बाईंग रेंज रेंज तीच आहे तेवीस हजार आठशे, होल्ड करताच बाय करा. दुसरं टार्गेट तेवीस आठशे पन्नास आणि ह्याच्यावरती होल्ड करत असेल बस समजून जा थोडाफार हा जो सेलिंग आहे थोडाफार स्टॉप होऊन मार्केट थोडाफार काय आपण म्हणू शकतो ट्रेंड बेंड होऊन ट्रेंड चेंज होऊन मार्केट वरच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. ह्याच्या दृष्टिकोनातून आपण अभ्यास करून आपण व्यवस्थितरित्या इथे प्रॉफिट काढण्याचा प्रयत्न मित्रांनो करू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता थेट जाऊया आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विषय म्हणत असाल तर लक्षात घ्या बँक निफ्टीसुद्धा तशीच आपल्याला काहीसा बघायला मिळाली, पण ॲज कम्पेअर टू निफ्टी थोडीफार स्ट्रॉंग आपल्याला बघायला मिळाली मिळाली होती, हे लक्षात घ्या. थोडाफार होल्डिंग जी आहे बँक निफ्टीने केलेलं आहे ते म्हणजे कोणत्या लेवलच्या वरती, पन्नास हजार दोनशेच्या वरती. मी काल म्हटलं होतं पन्नास दोनशेच्या वरती बाय करू शकता, केला असाल तर डेफिनेटली शंभर दोनशे पॉईंट तरी वरच्या दिशेने पन्नास सातशेपर्यंत मार्केट तुम्हाला वरती आलेलं दिसताना आलेलं बघायला मिळतं, हे लक्षात घ्या. आता आपण विचार करू शकतो पन्नास हजार पाचशेच्या वरती जोपर्यंत टिकत नाही उद्या तोपर्यंत आपण बाईंग करायचा प्रयत्न करू नका किंवा कॉल ऑप्शन किंवा आपण म्हणू शकतो फ्युचर बाय करण्याचा विचार करू शक करू नका. कशामध्ये, निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट जर इथून खाली सेलिंगला येत असेल तर डेफिनेटली एकोणपन्नास हजार नऊशे नव्वद म्हणजे जवळपास पन्नास हजारच्या खाली जसं होल्ड करेल तसं डेफिनेटली तुम्हाला सेलिंग करणं गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या पन्नास हजार ते पन्नास पाचशे पाचशे पॉईंट जर तुम्ही पकडलात, ही रेंज आपली कशी स्कॅल्पिंगची रेंज तुम्ही पकडू शकता, कसं सेल हाय आणि बाय लोची स्ट्रॅटेजी वापरून ह्याच्यामध्ये तुम्ही कम एक छोट्या टाईम फ्रेमवरती एक मिनटं दोन मिनटावरती तुम्ही थोडंफार स्कॅल्प करून थोडेफार पॉईंट्स काढून प्रॉफिट करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. थोडक्यात त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंफार अनुभवाची गरज आहे. आणि थोडक्यात काय जर साईडवेज राहायचं असेल तर या पाचशे पॉईंटमध्ये राहताना बघायला मिळू शकतो. आणि पाचशे पॉईंट ही खूप मोठी रेंज आहे, पन्नास पन्नास साठ साठ पॉईंटचं तरी टार्गेट ठेवलात आरामात तुम्हाला प्रॉफिट बघायला मिळते. पण त्या अर्थाने तुम्हाला इथे ट्रेड कसा करायला जम येतं हे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तिथे तुम्हाला व्यवस्थित ट्रेड करायला पाहिजे, व्यवस्थित स्ट्रॅटजी पण सुपर ट्रेंड वापरा किंवा ई एम एस वापरा. Twenty five moving average best E M moving average आहे, सो तोसुद्धा वापरून तुम्ही व्यवस्थित ट्रेड करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये करू शकता. समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सबस्क्रायबर कमी आहेत मित्रांनो, रिअली सरळ सांगायचं असेल तर एक म्हणू शकतो हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊ द्यात ह्या वर्षात तरी आपले. ठीक आहे, पाचशे पस्तीस आहेत, हजार होऊ द्यात. हजारचा आकडा पार झाला तर डेफिनेटली काही डेफिनेटली गोष्ट तुमच्यासाठी एक फ्री ऑफ कॉस्ट घेऊन येऊ शकतो. तो म्हणजे एक व्यवस्थित चांगला वेल मेंटेन कोर्स सर्वसामान्य माणसांसाठी. ठीक आहे, सो लाईक्स वा वाढवा, शेअर वाढवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, इथे तुमची उत्तरं दिली जातील. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.